मित्रांनो, समोरच बघताय बलमा आहे. नंद्रा शेख मुंगाजी ओवले पनवेल यांचा बलमा देखील मैदानामध्ये आलेला आहे. नियोजन करते समोरच आहे. तर नक्कीच शुभेच्छा असतील. बरेचसे नंदी येत आहेत. दाखवतो चला आणखी पुढं.
Rahul Datilkar.
दादा नमस्कार. नमस्कार, कसे आहेत?
नमस्कार नमस्कार, बस मजेत.
प्रवास वगैरे कसा झाला?
एक एक नंबर झाला.
काय नाव तुमचं दादा?
नाना माने.
कुठून आलेत आपण?
नाशिकवरून, मल्हार ग्रुप कोटमगाव, विकास ड्रायव्हर, नाशिक.
असं. दादा, कसं काय आजचं नियोजन वगैरे?
विकास आपले ड्रायव्हर आहे, त्यांनीच केलेलं आहे. बघूया आता नियोजन काय आहे ते.
चालेल. फाटी वगैरे?
नाही, आता बघूया जाऊन. आता तुम्ही बघितलं असेल कशी आहे पार्टी.
हा, फाटी चांगली आहे. काल थोडेसे खडे होते, पण आता रोलर वगैरे फिरून एकदम मस्त केलेली आहे.
अच्छा, चालेल चालेल.
दादा, कसं काय पैऱ्याचे वगैरे झालेलं आहे का चांगलं नियोजन?
हा, पैरा आहे, नियोजन आहे, व्यवस्थित आहे, बघूया आता.
चांगलं आहे ना? नक्की शुभेच्छा असतील दादा, गुलाल घेऊनच जा.
Thank you. तुमच्या चॅनलला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा पूर्ण नाशिककरांकडून.
धन्यवाद दादा, धन्यवाद. मित्रांनो, बरेच दिवसानंतर गरिबांचा युट्यूबवर आपल्याला महेश मानेरा पण बघायला भेटतंय.
Suraj datilkar. बरं आहे ना? जामच गरीब.
इकडं सोन्या 2211 आणि आपला सर्वांचा लाडका पिस्टन 2211 मैदानामध्ये आलेला आहे. इकडं ओमकार दादा पण आहे. दाखवू ओम दादाशी 2 मिनिटं बोलू. ओमकार दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय दादा नियोजन वगैरे?
आहे आज नियोजन आमच्या गाड्या गाड्या परत त्याच गाड्या आहेत.
असा पहिलेच वगैरे कसं काय वेगवेगळे आहेत का कसं?
हो, वेगवेगळे आहेत.
गट कोणता आहे काय?
गट एक 13मध्ये, एक 2मध्ये. बघू आता कुठं कसे गाड्या आणायच्या, अजून नाही ठरवलं.
ओके, म्हणजे जशी गाडी असेल तशाप्रमाणे हे केलं जाईल. चालेल. म्हणजे पहिलं कुठला आहे, घाटावरचाच आहे का मुंबईचा आहे?
हो, गाठ सोन्या आपलं पिस्टन आणि वादळची गाडी आहे तारेकरच्या मुंबईला.
अरे वा, मस्त. म्हणजे त्या दिवशी पण आपल्याला चांगली गाडी पळताना बघायला भेटलेली. मित्रांनो, लोकांचा अंदाज होता की म्हणजे कमेंट सेक्शनमध्ये कुठेतरी पैरे म्हणजे खरे ठरतायत.
आणि आपला महेश आहे. हो, गाडी पळते ना, आता माहीत झालं लोकांना, त्यामुळे कळलं.
चालेल दादा, शुभेच्छा असतील. आणि नक्कीच आज पिस्टन आणि सोन्या मैदानामध्ये आले, एक चांगले नियोजन आहे. आनंदाचा तारेकर यांचा वादल आहे. शुभेच्छा असतील. मित्रांनो, समोरच बघताय आपण चिक्या देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि नक्कीच एक मोठी खरेदी आणि मोठे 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 नंदी आजच्या मैदानामध्ये आले. इकडं भाई पण बसले, मला नको दाखवून. भाई, नाव काय तुझा?
रणजित जाधव.
ओके, मॅनेजर आहे का भाई? कसं काय आजचं नियोजन चिक्याचा?
एवढ्या पानचा पाखरे.
पाखरे आहे का? म्हणजे एक चांगली गाडी पळणार आहे. कितव्या तासात आहे, सॉरी कितव्या गटात आहे काय?
पहिल्याच निघली आता काय नाही.
हां, पहिल्या गटात.
पहिल्याच निघली पहिले. हां.
अरे वा, पहिल्या गटात. आणि आपल्याला नक्कीच पहिलाच जो गुल सेमीसाठी पात्र जो नंदी बघायला भेटणार ते नक्कीच पाखरे आणि चिक्या असेल. कारण का एक गाडी पळाली का अगोदर कधी?
हा, पळाली.
पळाली आहे का? चांगली पळते ना? नक्की दादा, शुभेच्छा असतील तुम्हाला. बघा बसले, जवळ नाही जात, आराम करते, काय टेन्शन नाही. नियोजन करतं पण या साईडला आहे सगळी जण.
मित्रांनो, समोर बघताय मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद 81 81 रायफल. नक्कीच आज एक मोठं मैदान क्विडचं, तसेच थार पण बोलू शकता, 1000 गाड्या झाल्या तर. आणि या मैदानामध्ये आपला 81 81 रायफल मैदानामध्ये आले. नक्कीच चतुर्थ हिंदी केसरी मोठा सोन्या याच्या गळ्यामध्ये आपल्याला पलताना बघायला भेटणार आहे. आणि इकडं सिकंदर देखील आहे. तर माहीत नाही अजून पहिला सिकंदरचा कोण आहे, पण नक्कीच आपल्याला बघायला भेटणार आहे. चल दादांशी आता 2 मिनटं बोलून घेऊया, कसं काय नियोजन असणार आहे. 81 81 सिकंदर आणि मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल. शेठ नमस्कार.
नमस्ते.
दादा, कसं काय आजचं नियोजन?
नियोजन आलोय मुंबईत. आता नियोजन तर सगळ्या आता काय पब्लिकला माहितीच पडले काय आहे ते नाही.
<laughs> बरोबर आहे. दादा, प्रवास वगैरे कसा झाला तुमचा?
2 दिवस अगोदर आलोय आम्ही.
अरे वा. आणि बैल कसं एकदम फ्रेश?
व्यवस्थित बैल मैदानात आला की पूर्ण फ्रेश असतो.
रायफलचं सांगायचं झालं तर आपला चतुर्थ हिंदी केसरी मोठा सोन्या, ज्याने अखंड महाराष्ट्राला वेड लावला. बघा आता कुठेतरी थांबवलेला, पण नक्कीच बऱ्याच दिवसानंतर चांगला व्यायाम वगैरे करून एकदम फिटनेस पण मस्त केली. कशी जोडी पळेल?
आमचं सचिन शेटचं आणि जय शेटचं पहिल्यापासून चांगले संबंध आहेत आणि हा पायरा एका फोनवर झाला, दुसरा फोन सुद्धा केला नाही.
हम्म. हम्म.
अजून सुद्धा फोन नाही त्यांचा, आमचा एकच फोन झालेला आहे.
दादा बघा, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद बोललं जातं त्याला, आणि नक्कीच आज मोठं मैदान आहे, मग याच्यासाठी तुम्हाला फोन पण जाम आले असतील नाही का?
फोन भरपूर येतात, पण आमचं पहिल्यापासून असं आहे, एकतर आम्ही बैल कमी पळवतो आणि जो आमचा पहिल्यांदा पायरा होईल तोच आमचा मैदानात पायरा असतो.
हम्म.
म्हणजे आम्ही पायरा बदलून मैदानात नाही पळत कधी.
आणि सिकंदरचं कसं काय नियोजन?
सिकंदरचा पण मुंबईतलाच बैल आहे, म्हणजे सिकंदरला पण टॉपचाच मुंबईतला बैल आहे, बिनजोडचाच बैल आहे आपला.
हम्म. वा, चांगलं चांगलं.
दोन्ही बैलचं नियोजन चांगलं आहे.
दादा, कशी गाडी पळेल, काय वाटतं तुम्हाला सोन्याची आणि रायफलची?
गाडी जर आता पहिल्यांदाच पळते, पण दोन्ही बैल पळणार आहेत, त्याच्यामुळं एक अंदाज आहे की गाडी चांगलीच पळेल.
नक्कीच अखंड महाराष्ट्राची म्हणजे जी आतुरता लागली या जोडीकडे लागली आहे नाही का?
हो,
नक्कीच दादा, शुभेच्छा असतील तुम्हाला. आज तुमची फक्त सवंगडी पण मला तर वाटतं 2 दिवस अगोदरच येऊन राहिलेले आहेत.
धन्यवाद.
काय सांगते, कशी कशी होती सोयपाणी वगैरे?
हो, सोय म्हणजे इथं गोळवलीत बैल उतरतात बाळाशेठच्या इथं, त्यामुळं तिथं काय विषयच बोलायचा नाही, काय काय विषयच नाही तिथं, सगळी सोय व्यवस्थित असते.
हम्म हम्म. टेन्शनच नाही. चालेल चालेल, शुभेच्छा दादा. मित्रांनो, नक्कीच आज आपल्याला बघायला भेटतो ज्याने मुंबई बिनजोड गाजवली असा आपला सरपंच, आणि त्याच्यासोबत नक्कीच आज वरदान बघायला भेटणार आहे. नियोजन करतं बसल्या सकाळी सकाळी आले. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, कसं काय आजचं नियोजन सरपंच?
आजचा घरचीच गाडी पळणार आहे, वरदान सरपंच. नशीब.
दादा, 3 फेऱ्याला पहिल्यांदाच पळणार आहे ना का?
वरदान पहिल्यांदा आहे, सरपंच चोबल हिंद केसरी आहे.
हा, वरदान 100%. दादा, कशी काय पडलेल गाडी आजची?
गाडी बघूया आता, सगळेच नंदी आपलेच आहेत. बघूया आता, आपण पण प्रयत्न करू, आपला नवीन नंदी आहे कसा पळतो.
दादा, पाठी वगैरे बघितली का?
पाठी छान आहेत. ग्रुपला बोलत होते पाट्या बरोबर नाहीत, पण दाही पाट्यात चाकोऱ्या चांगल्या आहेत.
नक्कीच दादा, शुभेच्छा असतील तुम्हाला. नियोजन करता सगळेच. आवी दादा नाही का आला?
अविदादा मागून येतोय.
मागून येतोय ना?
रविदादा आला.
<laughs> नमस्कार दादा, कसं काय, कितव्या गटान आहे काय?
अजून सरपंच चिठ्ठीचे निघाली, एक निघाले, एक चिठ्ठी सुट्टीची निघाली.
ओके, किती किती गटात आहे?
दुसऱ्या गटात दहावी पाठी आहे.
चालेल चालेल दादा, शुभेच्छा. मस्त पळेल नाही का गाडी?
हा, आपल्याला कडेला चाललं तर चालते.
दादाचं नाद ना दादा, आपल्याला प्रत्येक नियोजन करता येत. येते पण जिमला भाई, डिप्स मारचल आता इथे, नाही तर याला आपल्या वरती टाक. मित्रांनो, समोरच बघतोय मोन्या देखील मैदानामध्ये आले. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
दीपक विजय सावंत.
बैलाचं नाव आपल्या?
मोने.
कुठून आलेत आपण?
मावळ.
मावळ मुलशी. कसं काय नियोजन वगैरे?
आज आपल्या ह्याला आहे संग्राम.
संग्राम मुंबईचा बैल आहे हा?
मुंबई, आमच्या इकडचा बैल.
ओके, तुमचे तिकडचं आहे का? मला तर वाटतं अगोदर पण बघितलेलं बैलाला इकडे पलत असतं ना, मुंबईमध्ये पलते ना. गाडी पळाली का अगोदर कधी?
नाही.
नाही का? पहिल्यांदाच पळणार आहे. कितवा गट आहे काय?
पहिलाच गट आहे.
पहिलाच गट आहे. आता थोड्याच वेळानंतर गट पण निघणार आहे नाही का?
हो.
चांगल्या चांगल्या गाड्या आहेत पहिल्या पण गटाला. कसं काय असणार नियोजन?
काय नाही, हे असं बरोबर.
काय टेन्शन नाही घ्यायचं. चालेल चालेल, शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, अजून बरीचशी बरीचशी बैलं आले. इकडं कोण कोण आले दाखवतो. बाबा पक्का रागीत दिसतं. बाई, काय नाव बैलाचा? रुद्रा. कुठून आले आपण? ओके, खोपोलीवर ना. आज कसं काय नियोजन रुद्राचं?
घरची गाडी.
घरची गाडी आहे का? तो कोणता बैल? नाग्या आणि रुद्रा पळणार आहे. कितवा गट आहे काय?
18, 4 नंबर तास.
ओके, आता कुठेतरी चालू होता. शुभेच्छा असतील दादा तुम्हाला.
4000 सरकार.
अरे वा, 4000 सरकारचा नाग्या आणि रुद्रा ना. नाग्या ना रुद्रा. नाग्याची फिटनेस एकदम कडक आहे. पाठीवरती 4000 पण लिहिले. पक्का रागीट आहे ना रुद्रा आणि तो नाग्या. रुद्राची तब्येत बघा, कडक आहे कडक. तर मित्रांनो, मला तर वाटतं आता सोन्या पण थोड्याच वेळानंतर येणार आहे आणि उत्सुकता लागली सगळ्यांना, सोन्या कधी येतोय, मथुर कधी येतोय. तर मथुर पण आपल्याला ना 25 ते 30 या गटाच्या आसपास आपल्याला बघायला भेटणार आहेत. लेट येणार आहे थोडंसं, कारण का आता कुठेतरी पहिला गट अजून पळायला पण नाही गेला. गट आता पळायला जातील, त्याच्यानंतर आपल्याला बघायला भेटेल. गट सुरू होतील ना तेव्हाच मथुर पण येणार आहे. आता सोन्या ऑन the way आहे. सोन्या येतं, सोन्याची एंट्री पण बघायला भेटेल तुम्हाला. चला, कसं आहे ना, कशी वाटली व्हिडिओ ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जाम सारे येणार आहे, थोडंसं फक्त वेट करा. मी HDमध्ये टाकताय. लेट पण थेट, नाद नाही करायचा.